तर मित्रांनो, आज आपण एक Navin Yojana घेऊन आलेलो आहोत, Maharashtra Mukhyamantri Yuva Kary Prashikshan Yojana 2024. आजच वर्तमानपत्रात याची जाहिरात आलेली आहे. ही योजना कौशल्य विकास विभागामार्फत आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामार्फत राबविली जात आहे. ही योजना बेरोजगार युवकांच्या आर्थिक विकासासाठी त्यांना निःशुल्क स्किल ट्रेनिंग प्रदान करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. वय वर्षे 18 ते 35 वयोगटातील युवक या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याचप्रमाणे आर्थिकदृष्ट्या दुर्बल युवक सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. प्रशिक्षण कालावधी 6 महिने राहील आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र व्यक्तीला जर ते 12वी उत्तीर्ण असतील तर 6,000 रुपये, ITI पदविका पात्रता धारक असतील तर 8,000 रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर असतील तर 10,000 रुपये त्यांना मिळतील. या योजनेअंतर्गत दरवर्षी 50,000 युवकांना रोजगार प्रशिक्षण देण्यात येईल. उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत सर्व गरीब बेरोजगार युवकांना निःशुल्क कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला लागतील आधार कार्ड, शाळेचे प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो, निवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, मोबाईल नंबर इत्यादी. त्याचप्रमाणे तुम्हाला यासाठी सर्वात आधी नोंदणी करावी लागेल, ते म्हणजे rojgar.mahaswayam.government.in या वेबसाईटवर. त्यानंतर दुसरी वेबसाईट यासाठी दिलेली आहे, ती आहे cmykpy.mahaswayam.government.in. या दोन्ही वेबसाईटवर तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही या वेबसाईटवर व्हिजिट करून त्यासाठी लागणारे आणखी डिटेल्स बघू शकता. आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी वर्तमानपत्रात जाहिरात केल्याप्रमाणे ही Navin Yojana महाराष्ट्र सरकारने बेरोजगार युवकांच्या आर्थिक विकासासाठी आणलेली आहे आणि त्यासाठी त्यांना निःशुल्क स्किल ट्रेनिंग प्रदान करण्यात येणार आहे. त्यासाठी कोणतेही चार्जेस त्यांच्याकडून घेतले जाणार नाही, उलट त्यांना ट्युशन फी मात्र मिळणार आहे. जे विद्यार्थी यासाठी किंवा युवक यासाठी पात्र असतील त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्यावा आणि या वेबसाईट्सवर जाऊन कोणकोणते डिटेल्स त्यासाठी लागणार आहेत हे कृपया चेक करून घ्यावेत. तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद.